जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार, हा जो व्यवहार आहे तो आम्ही रद्द करायला तयार आहोत, अशी कबुलीच बिल्डर विशाल गोखलेंनी धर्मादाय आयुक्तांना दिलेली आहे. गोखले बिल्डरकडून वकिलांमार्फत कोर्टात ही माहिती दिली गेली. आम्ही आमच्या बाजूने हा व्यवहार रद्द करण्यासाठी तयार आहोत, असं विशाल गोखलेंच्या वकिलांनी धर्मादाय आयुक्तांना सांगितलं. जैन बोर्डिंगचे ट्रस्टी सुद्धा या व्यवहारातून माघार घेण्याची आता शक्यता आहे. अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय, एक महत्वाची अपडेट या प्रकरणात आलेली आहे, ती म्हणजेच आता ट्रस्टी सुद्धा व्यवहारातून माघार घेणार आहेत. काय म्हणणं आहे त्यांचं?
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर पुण्यातील जैन बोर्डिंग सुनावणी जी आता धर्मदाय आयुक्तामध्ये सुरू आहे, त्या ठिकाणी vishal gokhale जे बिल्डर आहेत त्यांनी हा व्यवहार रद्द करण्यासाठी स्वतः धर्मदाय आयुक्त यांना सांगितल्यानंतर आता ट्रस्टी सुद्धा या संपूर्ण व्यवहारातून माघार घेण्याची शक्यता जी आहे ती आता जोर धरू लागलेली आहे. ट्रस्टी यांच्याकडून जो vishal gokhale यांच्यासोबत जो झालेला व्यवहार आहे तो रद्द करण्याची तयारी त्यांनी जी वर्षवलेली आहे, आपल्याला सूत्रांची माहिती मिळते, पण अधिकृत अजून जो कागद आहे तो त्यांनी दाखल केलेला नाही. पण ही मात्र शक्यता दाट आहे की एका बाजूला बिल्डर vishal gokhale यांनी जर माघार घेतली असेल तर निश्चितपणे दुसऱ्या बाजूने ट्रस्टी सुद्धा हा संपूर्ण व्यवहार जो आहे तो रद्द करण्याच्या तयारीत दिसत आहे.
धन्यवाद अक्षय, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहेत. एकंदरीतच आपण पाहतोय आता ट्रस्टींनी सुद्धा माघार घेतलेली आहे, म्हणून लवकरच या व्यवहाराचा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.